नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि आज आपण आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये भगरीचा डोसा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर भगर ही एक मिलेट आहे आणि उपवासाला आपल्याकडे खाल्लं जातं, भगर खाल्ली जाते, भरपूर प्रमाणामध्ये भगर खाल्ली जाते. कारण आजकालच्या पिढीमध्ये उपवासाला जर साबुदाणा खाल्ला तर पित्ताचा त्रास बऱ्याच जणांना होतो, म्हणून आवर्जून भगरीचा वापर केला जातो आणि भगर उपवासाला भरपूर प्रमाणामध्ये खाल्ली जाते आणि ती शरीरासाठी खूप चांगली आहे, हलकी आहे, पचायला खूप हलकी आहे, जड अजिबात नाही. साबुदाणा पचायला वेळ लागतो, त्यामुळे पित्त होतं आणि ही जी भगर आहे यापासून तुम्ही भरपूर पदार्थ सुद्धा करू शकता. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला भगरीचे पदार्थ दाखवलेले आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की पाहू शकता. आणि आज आपण मस्त असे भगरीचे डोसे कसे करायचे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर आत्ता सीझन आहे चिंचेचा, तर या चिंचेपासून आपण मस्त अशी चटपटीत चिंचेची चटणी कशी करायची ते सुद्धा पाहणार आहोत. चवीला एकदम मस्त लागते, नक्की करून पहा. या अगोदर मी तुम्हाला आंब्याची चटणी कशी करायची ते दाखवलं होतं आंब्याच्या सीझनमध्ये. आज सुद्धा मी तुम्हाला एकदम मस्त अशी चटपटीत ही चिंचेची चटणी कशी करायची ते दाखवणार आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, या नवरात्रामध्ये नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भगरीचा उपवासाचा डोसा करण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाइंडिंगसाठी थोडासा साबुदाणा यामध्ये घातला तरी चालेल. एक वाटी जर भगर असेल तर साधारण 2 चमचे किंवा छोटी एक वाटी एवढा तुम्ही साबुदाणा यामध्ये घालू शकता. तर मी फक्त वरईचीच म्हणजेच भगरीचा डोसा बनवून आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ही भगर आपल्याला साधारण 7 ते 8 तास भिजवून घ्यायची आहे. तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजत घातली तरीही चालेल. आता ही भगर आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. भगर धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून साधारण 7 ते 8 तास मी ही भगर भिजवून घेणार आहे. भगर भिजत घालून साधारण 7 ते 8 तास झालेले आहेत. भगर छान भिजलेली आहे. आता आपण याच्यावरचं सगळं पाणी बाजूला काढून घेऊयात. पाणी बाजूला काढून झाल्यानंतर ही भगर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि आपल्याला ही भगर चांगली एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लागत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता.
इथे आपलं हे डोशांसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, तरच आपले डोसे एकदम मस्त होतील, छान होतील. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय. खूप जास्त आपल्याला पातळ करायचं नाही किंवा खूप घट्ट सुद्धा करायचं नाही, असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण चिंचेची चटणी तयार करून घेऊया. चिंचेची चटणी करण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतले, त्याच्या असे उभे काप करून घेतलेले आहेत आणि इथे मी चिंच घेतली, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. या चटणीमध्ये तुम्हाला जर दही वापरायचं असेल तर तुम्ही थोडंसं दहीसुद्धा वापरू शकता. इथे मी पूर्ण चिंचेचा फ्लेवर असलेली चटणी बनवते, त्यामुळे मी यामध्ये दही घातलेलं नाही. तर इथे या चिंचा तुम्ही पाहू शकताय, आता सध्या हा कोवळ्या चिंचाचा सीझन आहे, म्हणजेच या मोठ्या नाहीत, छोट्या छोट्या आहेत, तर या चवीला खूप मस्त लागतात आणि अशा सुद्धा खायला चवीला एकदम मस्त लागतात. ज्यांना आवडत असतील ते आवर्जून खात असतील आणि चटणी सुद्धा भन्नाट होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. जो सीझन आहे त्या सीझनमध्ये कोणतं फळ आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही चटण्या बनवू शकता. या अगोदर मी तुम्हाला आंबा घालून आंब्याची कैरीची चटणी सुद्धा करून दाखवलेली आहे या अगोदरच्या रेसिपीमध्ये. आणि तुम्ही आवळ्याची चटणी सुद्धा बनवू शकता आवळ्याच्या सीझनमध्ये. आणि आता चिंच आहे तर चिंचेची आपण बनवूया. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. प्रथम आपण हे ओलं खोबरं घालूयात. तर हे ओलं खोबरं मी घेतलंय इथं. तर यामध्ये तुम्हाला जर शेंगदाणे घालायचे असतील तर शेंगदाणे घालू शकता किंवा पूर्ण शेंगदाण्याची तुम्ही सुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला उपवासासाठी करायची नसेल तर यामध्ये तुम्ही आणखी 2 लसणाच्या पाकळ्या घालू शकता, थोडंसं आलं घालू शकता, कोथिंबीर, पुदिना हे सगळं वापरून सुद्धा तुम्ही उपवास नसेल तर करू शकता. यामध्ये आपण या 2 मिरच्या घालूयात किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची कमी जास्त घालू शकता. आणि चिंच सुद्धा तुम्हाला कितपत आंबट आवडते, चटपटीत अशी चव आवडते त्यानुसार तुम्ही घालू शकता. इथे मी 2 चिंचा घेतलेला आहे, आणखी थोडीशी घालूयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, साखर घालूयात, यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि याची मस्त अशी चटणी तयार करून घेऊयात. उपवासाच्या डोस्यांबरोबर खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत चिंचेची चटणी आपली तयार झालेली आहे. खूप मस्त अशी झालेली आहे, चवीला भन्नाट लागते. जर तुम्ही तांदळाच्या डोशाबरोबर खाण्यासाठी ही चटणी बनवत असाल किंवा इडली बरोबर खाण्यासाठी बनवत असाल, याच्यावरती तुम्ही फोडणी देऊ शकता. तर ही चटणी मी उपवासासाठी बनवलेली आहे, त्यामुळे यामध्ये मी फोडणी दिलेली नाही. मस्त अशी चटणी आपली तयार झाली. आता आपण डोसे करायला घेऊयात. डोसा करण्यासाठी मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला डोसा करून घ्यायचा आहे. गॅस फुल ठेवू नका आणि तवासुद्धा जास्त गरम करायचा नाही, नाहीतर आपण बॅटर जेव्हा या तव्यावरती सोडू तेव्हा ते घट्ट होतं आणि नंतर त्याचा डोसा होत नाही. त्यासाठी आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि तवासुद्धा कमी गरम करून घ्यायचा आहे. बॅटर आपण याच्यावरती सोडूया. पळीने एकसारखं फिरवत आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. आता मस्त असा दोन्ही बाजूनी हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान कुरकुरीत डोसा तयार होतो. आता थोडासा तुम्ही गॅस मोठा केला तरी चालेल आणि वरून थोडासा सुकला की आता आपल्याला वरून थोडंसं तेल घालायचं आहे. सुरुवातीला तेलाने थोडं ग्रीस करून नंतर ते पुसून घ्यायचं तेल पूर्णपणे कपड्याने किंवा तुम्ही कांद्याने तेल लावून घेतलं तरीही चालेल. तर व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं. हा डोसा जेव्हा भाजतो तेव्हा त्याच्या कडा आपोआप उचलायला लागतात. तर परत आपण याची पलटी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याच्या कडा आपोआप उचलायला लागलेल्या आहेत. मधून थोडासा क्रिस्पी दिसायला लागला की आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. मस्त एका बाजूने छान भाजलेला आहे, दुसऱ्या बाजूने आपण 1-2 मिनिटे किंवा एखादा मिनिटभर फक्त भाजायचा आहे. खूप काही भाजायची गरज नाही, अगदी थोडासा भाजला की छान कुरकुरीत होतो. दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडासा भाजलेला आहे. मस्त असा क्रिस्पी आपला डोसा झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय. खूप आतल्या बाजूने भाजायची गरज नाही, वरून छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो. आता आपण हा काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने पुढचे डोसे सुद्धा करून घेऊयात. आता वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घेऊयात. तुम्हाला जर खूप मोठे डोसे करायचे नसतील तर तुम्ही छोटे छोटे केले तरी चालेल, काही हरकत नाही.
कधीही डोसे करताना इथे मी एक तुम्हाला टिप देईन, मग ते तांदळाचे असोत किंवा उपवासाचे असोत, भगरीचे असोत, तर प्रत्येक डोसा भाजल्यानंतर तवा एका सुती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आणि नंतर दुसरा डोसा करून घ्यायचा. अशा पद्धतीने डोसे केल्यानंतर डोसा अजिबात तुटत नाही किंवा गोळा होत नाही. तर आता आपण हा डोसा दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. मस्त नवरात्र स्पेशल मस्त असे क्रिस्पी डोसे आणि चटपटीत चिंचेची चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय किती मस्त असे डोसे आपले तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत असे डोसे तयार होतात आणि करायला अगदी सोपे आहेत. झटपट तुम्ही सकाळी भगर किंवा वरई भिजत घातली की संध्याकाळी हे डोसे तयार होतात. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा कुरकुरीत आवाज येतोय आणि चवीला एकदम भारी लागतात. तर या पद्धतीने नवरात्रामध्ये नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. आणि मस्त सीझन वाईज ही चटणी मी केलेली आहे. आता सध्या छोट्या छोट्या चिंचा आहेत, खूप जास्त आंबट सुद्धा नाहीत, मस्त अशी चविष्ट या चिंचेची चटणी केलेली आहे. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.